PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
बारामती तालुक्यातील मुर्टी येथे सुसाट दुचाकी घसरून झालेल्या अपघातात साखरवाडी तालुका फलटण येथील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दुचाकीवरील इतर दोन सहकारी गंभीररित्या जखमी झाले आहेत. ही घटना आज दिनांक पंधरा रोजी बारामती तालुक्यातील मुर्टी या गावामध्ये घडली. या अपघातात प्रतीक अंतुम मोरे, वय सोळा, राहणार साखरवाडी या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. तर त्याचे दोन सहकारी आदित्य राऊत व शिवम कोळे, राहणार साखरवाडी हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. प्रतीक साखरवाडी येथील विद्यालयात दहावीचे शिक्षण घेत होता. आज त्याच्या शाळेचा दहावीचा निरोप समारंभ होता. सकाळी निरोप समारंभ संपल्यानंतर हे युवक दुचाकीवरून देवदर्शनासाठी गेले होते. जेजुरी, त्यानंतर मोरगावचे देवदर्शन करून ते मुर्टीमार्गे साखरवाडीच्या दिशेने जात असताना मुर्टी येथील आश्रमशाळा येथे वळणावर दुचाकी घसरून अपघात झाला. यामध्ये प्रतीकच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा मृत्यू झाला, तर त्याचे दोन मित्र गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना.